चंद्रकांत पाटील, उच्च शिक्षण तंत्रमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं येणे स्वागत होत आहे.
सुस्वागतम. आपल्या राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि कोथरूड विधानसभा मतदारसंघ.
आणि आजच्या कार्यक्रमासाठी खरं दादा आपल्या सर्वांच्या प्रेमाखातर या ठिकाणी आले, त्याबद्दल मी दादा आपले मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कोथरूड विधानसभेचे सर्व नेते, त्यामध्ये प्रकाशतात्या बालवडकर, स्वप्नताई सायकर, राहुलजी कोकटे, लवांना बालवडकर, सचिनजी पाषाणकर, अनिल बापू ससार, काळूरामजी गायकवाड, शरदजी बोते, सुहासजी बोते, अनिकेतजी चांदरे, सुभाषजी भोळ, प्रमोदजी कांबळे, राजेंद्रजी पाडाळे, तसेच या भागाचे प्रथम नगरसेवक आमचे मार्गदर्शक आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ तापकीर, या ठिकाणचे आमचे मार्गदर्शक उद्योजक अशोक बापू मुरकुटे, उद्योजक गणपत मामा मुरकुटे, मंचावर उपस्थित म्हाळुंगे, बालेवाडी, पाषाण, सुतरवाडी, सोमेश्वरवाडी या परिसरातनं आलेले सर्व मंडळी, पाडळे परिवार, कोकाटे परिवार, या ठिकाणी सर्व बालेवाडी ग्रामस्थ, मंचावर उपस्थित जवळपास सर्व आहेत. मला कोणाचं चुकून नाव राहिलं तर क्षमस्व, कारण मंचावरती भरपूर लोक मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर या दिवाळीचा दरवर्षी दिवाळीपेक्षा विषय वेगळा आहे, कारण हे भावनिक विषय आहे. मागील काही दिवसांपासून आपण पाहतोय या महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये आसमानी संकट आलंय आणि त्यामुळे निश्चितपणे त्या भागामधील शेतकरी असेल, व्यापारी असेल, रहिवासी असेल, कष्टकरी असेल, त्या सर्वांचं त्या ठिकाणी घरासकट प्रपंच वाहून गेलेत.
शेती खरडून वाहून गेलेली आहे. आणि मला माहिती आहे की आपण सर्वजण या मराठवाड्या भागातून महत्व करून आपण बऱ्यापैकी लोक या ठिकाणी या पुणे शहरामध्ये काहीतरी कामाच्या निमित्ताने आले आहात. आपलाच परिवारजन, आपलंच जवळचं रक्ताचं नातं त्या ठिकाणी मोठ्या संकटामध्ये आहे. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हे राज्याचं सरकार सक्षम आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब, रावसाहेब दानवे पाटील यांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या दिवाळीनिमित्त सूचना केल्या की बाबांनो, या दिवाळीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी सामाजिक भान राखलं पाहिजे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडून मोठी मदत मदतीचा ओघ त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुरू झाला. आणि आज सुद्धा या कार्यक्रमाला तीच पार्श्वभूमी आहे असं मला वाटतं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या राज्यासाठी भरघोस मदत अशी बत्तीस हजार करोडचं पॅकेज त्या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर हा महाराष्ट्र आपला कष्टकऱ्यांचा महाराष्ट्र आहे, हा देश कष्टकऱ्यांचा आहे. आणि या पुणे शहरामध्ये आपण सर्वजण आपापल्या गावातून, आपापल्या तालुक्यातून काहीतरी काम मिळेल, आपला उदरनिर्वाह चालेल या दृष्टीने या पुणे शहरामध्ये आला. या बाणेरवाडी, पाषाण, सुतारवाडी, सूस माळुंगे आमच्या भागामध्ये आला आणि प्रामाणिकपणे काम करून, कष्ट करून, घाम गाळून या परिसराच्या विकासामध्ये आपण आपला प्रत्येकाचा हात लावला. मी मागाशी येताना प्रत्येक कष्टकऱ्यांच्या हाताला हात लावत होतो, तेव्हा त्यांच्या हातावरतून मला समजते की आपण सर्वजण किती प्रामाणिकपणे कष्ट करत आहात.
हम्म, फोन करतो थोडं. कार्यक्रमात आहे, फोन करेल ना थोड्या वेळ.
आज आपण सर्वजण गावाहून या भागामध्ये येता, काहीतरी मोलमजुरी करता, त्यातून काही पैसे येतील ते गावाला पाठवता, आपल्या मुलांचा उदरनिर्वाह करता, त्यांचं चांगलं संगोपन करता. आणि मला असं वाटतं की आज या दिवाळीला जवळपास दहा वर्ष होत आहे आणि खऱ्या अर्थाने आपण सर्व आल्यामुळे निश्चितपणे माझी दिवाळी खऱ्या अर्थाने आपण सर्वजण आल्यामुळे या ठिकाणी आनंदाची होत आहे. माझ्या आजोबांनी शेतीमध्ये काम केले, अजूनही टणटणीत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. आज वयाचं पंच्याण्णव वर्ष आहे, पण शेतीमध्ये घाम गाळल्यामुळे निश्चितपणे आज त्यांची प्रकृती चांगली आहे. वडीलही त्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली, आई वडिलांनी प्रामाणिकपणे कष्ट केले आणि खरं तर आज मी इथपर्यंत आहे इथं उपस्थित आपल्या सर्वांमुळे आणि आई वडिलांच्या, माझ्या पूर्वजांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी उपस्थित आहे.